सतत प्रयत्न करूनही इच्छा पूर्ण होत नाही. मनापासून देवाला साकडं घातलं तरी उत्तर का मिळत नाही? एका सोप्या पण अचूक साधनेत आहे तुमच्या या साऱ्या प्रश्नांचं उत्तर. मी सांगते एक असा प्रयोग ज्यामध्ये फक्त उडदाचा एक दाणा तुमच्या इच्छापूर्तीसाठी चमत्कारी ठरू शकतो. पहा हा व्हिडिओ शेवटपर्यंत आणि जाणून घ्या इच्छापूर्तीचं हे अचूक गुपित, मारुतीच्या कृपेने जीवनात घडणारा अनोखा चमत्कार. ही साधना अशा प्रकारे आहे. प्रातःकाळी उठून शुचिर्भूत व्हावे, धुतलेले वस्त्र नेसावे, तांब्यात स्वच्छ पाणी व उडदाचा एक दाणा डाव्या मुठीत धरून जवळच्या मारुतीच्या मंदिरात अनवाणी जावे व त्याला स्नान घालावे. नंतर उडदाचा दाणा त्याच्या मस्तकावर ठेवावा व 11 प्रदक्षिणा घालाव्यात. त्या पूर्ण होताच मारुतीला नमस्कार करून मारुतीला आपली इच्छा मनातल्या मनात बोलवून दाखवावी. नंतर त्याच्या मस्तकावर वाहिलेला उडीद दाणा उचलून घरी आणावा व एका डबीत ठेवावा. प्रत्येक दिवशी एक, म्हणजे दुसऱ्या दिवशी 2, तिसऱ्या दिवशी 3 या क्रमाने उडदाचे दाणे वाढवत जावेत. बाकीचा विधी वरील प्रमाणेच करावा, म्हणजे प्रदक्षिणा तेवढ्याच घालाव्यात, त्यात कोणताही बदल करू नये. 31व्या दिवशी 31 उडीद वाहून ते घरी आणावेत. 32व्या दिवसापासून उडदाच्या दाण्यांची संख्या 31, 30 अशा क्रमाने कमी करावी. अशा तऱ्हेने 62व्या दिवशी एकच दाणा तुम्हाला व्हावा लागेल आणि या साधनेची सांगता होईल. म्हणजेच तुम्हाला एक एक दाणा क्रमाने वाढवत न्यायचा आहे आणि त्यानंतर 32व्या दिवसापासून एक एक दाणा क्रमाने कमी कमी करत आणायचा आहेत आणि सगळे उडीद दाणे एकाच डबीत साठवून ठेवायचे आहेत. साधना काळातच साधकाला मारुतीचे स्वप्नात दर्शन होते व इच्छा पूर्ण होईल असा आशीर्वाद मिळतो, असा अनुभव नक्कीच आलेला आहे. नंतर मारुतीच्या मस्तकावर वाहिलेले उडदाचे सर्व दाणे म्हणजे त्या डबीतले दाणे सूर्योदयाच्या वेळी वाहत्या पाण्यात सोडून द्यावेत. या साधनेदरम्यान कोणती काळजी घ्यायची? हनुमानाचे मंदिर शक्यतो एकच ठेवावे, वेळ शक्यतो एकच पाळावी, एकच ठेवावी. या साधनेच्या दरम्यान मांसाहार करू नये. ब्रह्मचर्य व्रताचे पालन करावे. स्त्रियांना जर ही साधना करायची असेल तर काही काही वेळेस मंदिरात स्त्रियांना, मारुतीच्या मंदिरात स्त्रियांना गर्भगृहात जाऊन दिले जात नाही. अशा वेळेस तेथील पुजाऱ्याची मदत घेतली तरी चालतील. पुजाऱ्याला सांगून तुम्ही ते दाणे मस्तकावर ठेवून पुन्हा त्यांच्याकडूनच ते काढून घेऊ शकता. ही साधना केवळ श्रद्धेवर आधारित नसून अनुभवाने सिद्ध झालेली आहे. मनापासून नियमाने केली तर मारुतीची कृपा आणि तुमच्या इच्छापूर्तीत अडथळे दूर होणं निश्चितच आहे.
जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या आयुष्यातील अडचणींचं मूळ पत्रिकेत दडलं आहे, तर तुम्ही मला संपर्क करू शकता. मी मोफत पत्रिका पाहते आणि त्यानुसार योग्य मार्गदर्शन करते. तुमच्या जीवनात शुभतेचा प्रकाश पसरो. मारुतीरायांची कृपा सदैव तुमच्यावर राहो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूच एका नव्या विषयासह. तोपर्यंत जय श्रीराम.